shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहेत आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ज्याला देवशयनी एकादशी किंवा पंढरपूर एकादशी असे देखील म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मात ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या तिथीला ही एकादशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांसाठी क्षीरसागरात योगनिद्रेत जातात. यामुळे या काळात मांगलिक कार्य थांबवली जातात. संपूर्ण महाराष्ट्रात आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो वारकरी पायी दिंडी घेऊन जातात. आषाढी एकादशीच्या दिवशी ते चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, संकट दूर व्हावी अशी विठ्ठलाला मनोभावे प्रार्थना करतात. आषाढी एकादशीचे व्रत केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग हा मोकळा होतो. भगवान विष्णूंची पूजा, उपवास आणि भक्ती यामुळे आपले मन हे देखील शुद्ध होते. या आषाढी एकादशीच्या दिवशी जितके महत्त्व व्रताला आणि भगवान विष्णूंच्या पूजेला दिले जाते तितकेच महत्त्व स्नानाला देखील दिले जाते. या दिवशी अनेक जण पंढरपूरला जाऊन चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. परंतु सर्वांनाच पंढरपूरला जाऊन चंद्रभागेत स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपल्याला चंद्रभागेत स्नान केल्याचे पुण्य मिळेल. जीवनातील सर्व शत्रू नष्ट होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही भगवान विष्णूंच्या कृपेने पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला रविवारी आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी स्नानाचा शुभ मुहूर्त असणार आहे सहा जुलैला पहाटे पाच वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते आठ वाजून सोळा मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि या वेळेमध्ये तुम्ही हे स्नान जे आहे तर ते करायचे आहेत आणि स्नान करताना तुम्हाला एक वस्तू जी आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. ही वस्तू जर तुम्ही अंघोळीच्या पाण्यात टाकली तर तुम्हाला शुभ फळ प्राप्त होईल, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात.
आणि आषाढी एकादशी म्हटले की स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते आणि म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजेच रविवारी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुमच्या घरात लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातले मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचा आहे. जरी या दिवशी तुम्ही व्रत करत नसेल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जे व्रत करतात तर त्यांनीसुद्धा हा उपाय आवर्जून करायचा आहे. बऱ्याच वेळा कष्ट करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपण केलेली सर्व पापं ही नष्ट होण्यासाठी, आपलं शरीर हे पवित्र होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्याला आपल्या जीवनात भरपूर पैसा मिळावा, देवी लक्ष्मी कुबेरांची कृपा आपल्यावरती प्राप्त व्हावी यासाठी देखील आपण भरपूर प्रयत्न करत असतो. परंतु प्रयत्न कष्ट करूनही आपल्याकडे पैसा येतोच असं नाही आणि म्हणून आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं, आपल्याकडे हवा तसा पैसा यावा यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि म्हणून आपल्याला जीवनात भरपूर यश, पैसा, संपत्ती मिळावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, शत्रू हा गुपित वार करतो, शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती ही थांबत असेल तर असा शत्रुदोष, शत्रुत्रास नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच बऱ्याच वेळा आपल्याला काही बाहेरचे दोष देखील लागत असतात. आपण एखाद्या ठिकाणी गेल्यानंतरनं तिथली जागा चांगली नसते, तिथे काही नकारात्मक ऊर्जा असते आणि जेव्हा आपण तिथे जातो तेव्हा तिथली नकारात्मक ऊर्जा ही आपल्यामध्ये प्रवेश करत असते आणि म्हणून आपल्या आयुष्यात अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. परंतु विशेष तिथीवरती जर आपण काही वस्तू टाकून स्नान केले तर आपले शरीर हे शुद्धीकरण होत असते, आपलं शरीर हे पवित्र होत असतं. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहेत, जी काही वाईट शक्ती आहे तर ती देखील निघून जाते. तसेच जो व्यक्ती ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकेल त्या व्यक्तीला चंद्रभागेमध्ये स्नान केल्याचे पुण्य देखील प्राप्त होईल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं आपल्या अंथरुणामध्ये बसून दोन्ही हात जोडून भगवंताचं नामस्मरण करायचं आहे की त्यांनी आपल्याला हा अतिशय शुभ दिवस दाखवला. यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. शक्य असेल तर कोमट पाणी घ्यायचं आहे, जास्त गरम पाणी घ्यायचं नाही. आणि या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे थोडंसं पावसाचं पाणी. आता पावसाचं पाणी हे का टाकायचं आहे हा प्रश्नसुद्धा तुम्हाला नक्कीच पडला असेल.
तर पहा, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा तो सर्व नद्यांमध्ये पडत असतो आणि त्याच नद्यांचा बाष्पीभवन होऊन पुन्हा पाऊस हा पडत असतो आणि म्हणून पावसाचं पाणी हे पवित्र नद्यांइतकेच पवित्र मानले जाते. म्हणून तुम्हाला थोडंसं पावसाचं पाणी टाकायचं आहे. जर तुम्हाला पावसाचं पाणी भेटलं नाही तर मग तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. तुमच्याकडे कोणत्याही एखाद्या पवित्र नदीचं पाणी असेल तर ते तुम्ही घेऊ शकता किंवा जिथे पूजा साहित्य मिळते तिथे गंगाजलची छोटी बॉटल मिळते ती देखील तुम्ही आणून हे गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला दुसरी वस्तू टाकायची आहे ते म्हणजे तुळशीपत्र. या दिवशी तुळशीच्या पानांना विशेष महत्त्व आहे. तुळशी संबंधित तुम्ही जे काही उपाय करता तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आपल्याला दोन तुळशीपत्र हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. हे तुळशीपत्र टाकल्याने आपल्याला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या देखील दूर होतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्यांना पिवळा रंग हा खूप आवडतो. हळदीशिवाय त्यांची पूजा देखील पूर्ण होत नाही. जेव्हा आपण हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह हे मजबूत होतात आणि ते आपल्याला शुभ परिणाम देत असतात. यामुळे आपले अडलेले कामे पूर्ण होतात. होणारा शत्रूंचा त्रास हा देखील दूर होतो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती होत असते. आणि सोबतच आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकतो तेव्हा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आपल्या आयुष्यातली सगळी गरिबी ही कायमची निघून जाते. कारण या आषाढी एकादशीच्या दिवशीच भगवान विष्णू हे शेषनागावरती दुधाच्या महासागरात निद्रिस्त होतात आणि म्हणून या दिवशी दूध टाकून स्नान करायला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर ह्या काही वस्तू आहेत तर त्या तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला omnamobhagwatevasudevyanam किंवा हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे. शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे तुम्ही कपडे परिधान करू शकता. यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना तुम्हाला पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. सोबतच एक तुळशीपत्र हे हातामध्ये घेऊन omnamobhagwatevasudevyanam या मंत्राचा अकरा वेळा जप करून मनातील इच्छा व्यक्त करून हे तुळशीपत्र विष्णूंना अर्पण करायचं आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी जर तुम्ही तुळशीपत्र अर्पण करताना तुमची इच्छा व्यक्त केली तर ती लगेच पूर्ण होते.
तर अशा पद्धतीने तुम्हाला या दिवशी स्नान करून विठ्ठलाची मनोभावे पूजा करायची आहे. हा उपाय जर तुम्ही आषाढी एकादशीला केला तर नक्कीच तुम्हाला चंद्रभागे स्नान केल्याचे पुण्य हे शंभर टक्के प्राप्त होईल. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जी काही दुःख आहेत, कष्ट आहेत तर ती नक्कीच दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.